नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीमधील गाडी आली गाडी आली ही कविता पाहणार आहोत. तर चला मग पाहूयात. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली कोकणातून, आंबे आणले भरून भरून. हा नकाशा आहे महाराष्ट्राचा. महाराष्ट्र हे आपले राज्य आहे आणि जिथे तुम्हाला आंबे दिसतात ते आहे कोकण. तर ह्या कोकणातून आपली गाडी आलेली आहे. आंबे उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली वसईहून, केळी आणली भरून भरून. हा नकाशा आहे महाराष्ट्राचा आणि जिथं केळ दाखवलेलं आहे तिथे आहे वसई. तर या वसईतून आपली गाडी केळे घेऊन आलेली आहे. केळी उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली नागपूरहून, संत्री आणली भरून भरून. हा नकाशा आहे महाराष्ट्राचा आणि जिथे तुम्हाला संत्री दाखवलेले आहेत तिथे आहे नागपूर. या नागपूरमधून आपली गाडी संत्री घेऊन आलेली आहे. संत्री उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली काश्मीरहून, सफरचंद आणली भरून भरून.
हा नकाशा आहे आपल्या भारत देशाचा. तर जिथे तुम्हाला सफरचंद दिसत आहेत ते आहे काश्मीर. या काश्मीरमधून आपली गाडी सफरचंद घेऊन आलेली आहे. सफरचंद उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. मग कशी वाटली मित्रांनो कविता? नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.